आजार काय मरायचं मग काय.
मरायचं?
मग काय आता करायचं? आजारीच आहे आता 2-3 वर्षांनी.
तुम्ही एकटेच राहताय?
म्हातारी आहे ती गेली जाधववाडीला तिकडे लेकीकडे.
जाधववाडी?
जाधववाडी.
मावळात?
हा.
बिबट्या वगैरे, बिबट्याची भीती लय सुटली पेपर.
वाघाला नाही घाबरत ना?
नाही, नाही. आहे तो वाघ येतेच आहे.
ते बिबटे असतील.
एवढं काय भीती नाही.
पण नाही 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 नाही, आम्ही चालत. हा, भेटा भेटा.
हम्म.
नमस्कार. आजचा प्रवास आहे अगदी आधुनिक जगापासून कित्येक कोस दूरवर आपले संसार मांडून बसलेल्या तीन कुटुंबांपर्यंतचा. जिथे सहसा कोणी पोहोचत नाही अशा ठिकाणी पोहोचण्याचा माझा नेहमीच प्रयत्न असतो. या तीन घरांच्या वस्तीचे नाव आहे गोगटी. सूर्याच्या सोनेरी किरणांनी अगदी जागा मिळेल तिथून आता जमिनीवर पसरायला सुरुवात केली होती. रस्ता खराब असल्यामुळं माझ्याबरोबर दादा आहेत, ते चालत येतात खालतून. पूर्ण असं दगडीचा आणि मातीचा रस्ता आहे. इकडे.
गर्द जंगलामधून डोंगर माथ्यावर घेऊन जाणारा रस्ता डोंगर उतारावर वळशे घालत हळूहळू आपल्याला अजस्र उंच कड्यांपर्यंत खाली घेऊन जातो. 3 तासांच्या प्रवासानंतर एका ठिकाणी अखेर रस्ताच संपतो. जिथे रस्ता संपतो तिथेच एक जोडपे बैलांच्या सहाय्याने पिकांची मळणी करताना दिसले.
घर किती तिथं? 3 आहेत ना? गोगटी हेच आहे का?
या ठिकाणाहून सह्याद्रीचे आणि आपल्या रायगडाचे दिसणारे विलोभनीय रूप डोळ्यांसाठी मेजवानीच. डोंगराच्या याच धारेवर ही 3 कुटुंब आपली घरं मांडून बसलेली आहेत.
का हो? तुमचं घर आहे का? अजून किती घर आहे तिथं? कुठे आहेत अजून? वरती लय वरती जायचं का? इथं वरती का? काय नाही, असंच आलो सहज. तुम्ही आहे ना घरात? आलो परत.
सर्वात वरच्या घराजवळ एक छोटी मुलगी छोट्या छोट्या वासरांबरोबर खेळताना दिसली.
आहे का हो कोण घरात? हा, कुत्रा चावाल का? कुत्रा चावाल? कुत्रा चावाल का म्हणलो?
लागल.
हो का, ह्या आजी एकट्याच आहेत घरात. एकूण तीनच घर आहेत काय वस्तीवर? खाऊ खायचा आहे का? एवढं लांब कसे काय राहतो?
मग काय पहिलं वाडवडील राहिला, आता गेला माणूस म्हणून आता कोण इथे राहिले? मग इथं काय थोडी वस्ती होती, राहिली का इथं आता?
किती घर होती?
गेली खाली तिकडे निघून.
किती घर होती पहिली?
रगड होतं बस असं करतो.
आता तीनच.
माझी तिकडे वरती होती, इथं होती.
आता तीनच घर दिसतात.
आता ती ना ती राहत्यात का जायची निघून.
तुम्ही एकटंच म्हातारे, खाली ती एक दोन माणसं दिसलेत फक्त.
हो, मग तिथे चालली असेल ना?
ती दोन माणसं आहेत, ती नवरा बायको ते खळ्यामध्ये आहेत.
आणि त्या तिकल्या घरात नसेल कोण?
नाही, आणि ते एक म्हातारे आहेत आजोबा कोणतरी.
आहे का? आणि पोरं आमची आहे आता, ती शाळाला कोण दिला आहे आता? ती तेवढा जाणती आहे ती. ती कोणती आहे आता शाळाला?
कुठं लांब आहे का शाळा?
शाळा आम्हाला हेट नाही ना, ती लांबच.
कुठं शाळेला जातात?
कुणजी घालवले काही पोरं.
कुरुंजी?
हा, एक मुलगा आहे आणि दोन पोरी आता कुंजीला.
कुरुंजी म्हणजे भोर?
मग आता ती कुठं म्हणा काय सांगता येईल म्हणा. पहिले वरणाच असेल तिकडे.
कुरुंजी भोरलाच ना?
कुठे होते तुमचे कुरुंजी? ते कुरुंजी आहे आता पोरं. तीन पोरं माझे आहेत. चौथी, ती चौथीची पोरं.
हो का?
हो.
इथं गाडी पोचणं सुद्धा अवघड आहे. तिथे राजकीय पक्षाचा एक पॅम्पलेट पोहोचलेला आहे बघा. विशेष गोष्ट आहे ना
कोणतं?
ते. आणि या घरामध्ये फक्त या आजी आणि ही छोटीशी मुलगी एक. आता या काही चादर घेऊन आलो होतो आपण दुर्गम भागातील लोकांना देण्यासाठी. या चादर आता आजींना देऊया. आणि खाली एक दोन घर आहेत.
दोन आहे.
हा, थांबा जरा बूट काढू द्या मला. जरा धर बाळा, खाऊ का?
ये ये बाई. काय?
धर धर धर.
मी
लाजते का काय?
कसं?
या आजींचे माहेर आमच्या गावाच्या जवळचेच, त्यामुळे बऱ्याच गप्पा रंगल्या.
मग इथं आता पिण्याच्या पाण्याची वगैरे काय आहे का व्यवस्था तुम्हाला?
पाणी होय, मग पाणी हे काय नळ बसवलाय काय ना, खालती हिर आहे ना, आता गाडी आणली हो ना, मग ती गाडी आली असेल ना हिरीनच, ती खालती हिरी असं ते खालती हिरी हिर राहिली आणि रस्त्याने वरती आला असेल त्या घराने.
हा, मग ते पाणी येतं कुठून? हो, रस्त्याच्या खाली ते टाकं बांधलेले ते.
हो हो, मग ते पाणी पाईप लावून घेतले, ती इथे टाकी बसवली, ते इथं नळ बसवले, तर आता मजा केली पाणी.
आणि आज आजारी पडलो
आजार पडल्यावर काय मरायचं, मग काय,
मरायचं?
मग काय आता करायचं, आजारीच आहे आता 2-3 वर्षांनी.
तुम्ही आजारी आहे का?
मग काय हे आपलं
ही मुलगी कोणती आहे? गुरांमध्ये गेले त्यांची मुलगी आहे का?
नाही, यायला गेले.
मग ते velheला गेले ते. ते velheला सोपं आहे का पण?
नाही सर.
<laughs> गिसरला जायचं, गिसरवरून इकडं.
हो, ती जवली इष्टी तर आता इतक्या बंद झाल्या, त्या गाड्याच नाहीत आता.
एसटी बंद आहेत. एसटी बंद आहे गिसरची.
हो,
बापरे.
त्या मग परवा इकडं वरून नाही गेल्या ताई वाटत.
हो का?
2-3 दिवस झाले ते.
बरं येऊ का मग?
आणि आता का चहा करू?
चहा नको, काही नको. तिथं आहे खाली, त्यांना भेटतो आणि मग निघतो.
हा, मग म्हणजे पहिले इकडेच आला हो का?
तुमच्याकडे चालू ते म्हणले वरती एक घर आहे, म्हणलं बघून येऊया.
बरं. मी लोटण काढत होती, ते खात केला.
खा खा, तुलाच खायलाच आणलेत. हा घराच्या आजूबाजूचा परिसर आहे. एक छोटीशी मुलगी आहे. आता हिला शाळेत टाकायला लागेल ना, अजून लहान आहे.
आता त्या पोरांनीच घालावं, त्यांच्या इथे शाळाच नाही ना होत्या.
शाळाच नाही. चांदरमध्ये शाळा आहे का?
आहे इथे व्हायची पण ती कवा तरी ते वड येते पलीकडे कुठं काय घालायचं.
लय लांब आहे पण ते.
हो, ते आपल्या पोरात गेलं काय
चला खाली दोन घर आहेत, त्यांना भेटूया आता.
घालवायला पाहिजे म्हणून.
चला आता इथे एक घर आहे आणि इथूनच खाली दोन घर आहेत अजून. एकदम शार्प असे इथे खालीच कडे आहेत आणि त्या कड्यांवर ही तीन घर आहेत. आता हा समोर जो मोठा डोंगर दिसतोय तो रायगड किल्ला आहे.
आणि मग गिसरून एसटी ने इथून चालत जायला किती वेळ लागतो?
चलत जायला 2-3 तास लागतात.
3 तास.
चांगला.
हे तुमचं घर आहे ना?
हा.
हो का, हे या बाबांचं घर आहे. आणि काही दिवसापूर्वी हे आमच्या गावात एसटी साठी आले होते आणि तिथं मी त्यांना बोललो होतो की तुम्ही जिथे तुमची वस्ती आहे तिथे मी एक दिवस येईल म्हणून, आणि आज आलोय.
पाट्या कुठं बनवता मग तुम्ही?
पण आपल्या इथेच बनवायची.
आणि इथून मग डोक्यावर न्यायचे तिकडं?
हा, नाही तर येतो तर असंच नाही जमत.
नाही जमत आता वयाप्रमाणे का?
नाही नाही, वयपरमा नाही, ते येते कदर येते जरा असं का.
हा का?
चहा पाणी करतो मी.
चहा नको.
का? चहा करतो, चहा करतो थोडं. कोरा चहा, दूध नाही कोरा करतो.
चहा प्यायचा?
चहा नको, पाणी पिऊ. नको नको, खरं नको चहा.
चहा.
<laughs>
अहो, एक कधीच्या काळी ये जाऊन.
बरं बनवा बनवा, कोरा चहा बनवा.
हा, कोराच कोरा, दूध नाही.
मला लोक बरेच म्हणलीत की तुम्ही नाही म्हणत जाऊ नका.
बाबांच्या प्रेमळ आग्रहाला आम्हाला नकार देता आला नाही.
कशाची मळणी वर आहे? विकता का?
हा, चला चहा करा.
ठेवलंय त्यांनी. आता एकदम कड्यांवर तुम्ही गुराबिरांना काय असं काही कधी झालं नाही का? गुराबिरा जात नाहीत लढी बिडी खाली?
नाही नाही, एवढी बायचान्स कधीतरी, नाही तर नाही.
हा का?
आता सोडून देतो या अशी.
पाणी बिण्याची व्यवस्था झालेली आहे का सगळी?
झाली.
डायरेक्ट नळांना पाणी येतं का?
डायरेक्ट.
कोणी अमोल नलावडेंनी रस्ता केलाय का?
अमल ही अमल लावले.
तुम्ही एकटेच राहतोय?
म्हातारी आहे ती गेली जाधववाडीला तिकडे लेकीकडे.
जाधववाडी मावळात
जाधववाडी. हा.
पासली.
हा, 5 मिनिटं.
अगं बापरे, मग ते कशाने गेलेत?
पाय पाय. <laughs>
पासली माहिती आहे ना?
पासली माहिती आहे ना.
तिथं चालत गेलेत. पण केवढा त्रास आहे हा, चाल आजारी पडल्यावर गिसरला जा.
मोठा तारा.
कसे काय राहता हो तुम्ही इथं?
आम्ही राहतो आपल्या अशी.
गाडी नाही येत.
नाही पण चांगलं आहे. जमिनी विमिनी विकू नका का विकल्या?
इकडे लोकांनी जमिनी ठेवल्याच नाही.
नाही पण विकू नका. आता तुम्ही विचार करा, बाहेरचे लोक इकडे एवढ्या लांब का जमिनी घेत असतील?
काय घेत असतील?
काहीतरी असल्याशिवाय घेत आहेत का?
बघून घेते.
मग आपण आपलं एवढं सोनं का विकायचं?
इकडे लोकांनी इकडे जमिनी ठेवल्या नाही.
आता विकू नका असतील तर.
आज तिथे आता नाही कोणी इकडे. आता नाही कोणी इकडे.
मग भात शेती काय करता? भात
बस करतो.
आणि शेत?
तेच बी करतो.
आता एवढीशी माणसं तुम्ही 3-4 माणसं शेत एवढी उरकता कशी काय?
हो रे ना.
उरकता कशी काय एवढी शेत?
अरे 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 अरे.
आता तुम्ही पुण्यातच आहे ना?
जमल तेवढंच करायचं.
जमन जमन तेवढंच करायचं.
पुण्यात राहिलाय.
गिसरी ती येत नाही का?
गिसर बंद झाली ना.
बंद झाली, काय झालं तिला काय?
हे वर इकडे लोक.
हे बघा केवढी समस्या आहे. इथून गिसरला किती तास चालत लागतात?
तिथं
2 2.5 3 गाडी.
2.5 तास. तिथं इथून 2.5 तास चालत जायचं.
आमच्या हळू चालणारला 3 तास.
हा
हा, इथून 3 तास चालत जायचं डोंगरातून.
हा.
तिथं झाल्यावर ST नाहीये.
एसटी नाही.
तिथं बसायचं, तिथं बसायचं.
असं आहे ना.
केवढा त्रास. त्यादिवशी मी तुम्हाला भेटलो ना, तेव्हापासून ते माझ्या डोक्यात खेळत होतं की तुमच्या गोगटीला एकदा भेट द्यायचीच.
हा का? हा का?
पण म्हणलो मोकळं जाण्यापेक्षा ते एक डॉक्टर आहेत पुण्यातल्या ताई आहेत, त्यांनी काय अशा आपल्या चादर बिदर की ग्रामीण भागात म्हणजे आपले जे लोक आहेत त्यांना द्या.
हा. हा. हा.
तर म्हणलो मोकळं जाण्यापेक्षा ते घेऊनच येऊया.
हा.
मग आपल्या भागात नाही ना बिबट्या इकडं?
इकडे नाही, इकडे ह्या रानवटी येते.
हा.
रानवटी.
रानवटी म्हणजे?
ते इकडे असते तर असं आपल्या रानात असते तर ना इकडे ती असते.
हा, म्हणजे बिबटे असेल, पट्टेरी वाघ नसेल ना?
बिबट्या. पटेरी नाही, पटेरी नाही ती. हा दोसरा ते ते सोडलेले नाही फरक आणि ह्याच्यात फरक.
हो
तुला आपण राणी बागात बघतो ती कशी तर ती तीनची असते, ती पट्टेवाले आणि हे निराळे.
बरोबर.
ते त्यात येत नाही कावा तरी केली आवशी.
तुम्हाला भीती नाही वाटत होत्या बिबट्यांची?
काय नाही भीती.
नाही नाही,
भीती नाही एवढी वाटत.
भीती नाही एवढी वाटत.
ते आता ते काय बोललं ह्याचा सवयीचा भाग झालाय तो.
सवयचा भाग झाला. हा, फक्त गुरु बकऱ्या हे मारती ते.
भीती वाटते म्हणजे एवढं रास्ता कोणता आणि दिवसात निघत नाही. दिवसाचा निघत नाही तो.
गुरुन बकऱ्या मारती ते.
हा, माणसाला नाही काय?
माणसाला नाही.
माणसाला.
गुरुन बकऱ्या मारणार. मग खाल्ली की इथे त्या इथे खाला एक जणाचं एवढी थोडी मोठी कालवड होती, ती खाल्ली त्याने, मारली झाले 2 महिने.
बघा बाबांनी आम्हाला चहा ठेवलाय, घरी कोण नाही लेडीज तरी देखील बघा. यालाच प्रेम म्हणतात ग्रामीण भागातलं. लाईट नाही का इथं?
नाही.
चांदरपर्यंत तरी आहे का?
आहे चांदरच्या गावात पलीकडे आहे,
या गावात पलीकडे आहे.
चालू असते का ती?
अलीकडे
चालू असतं.
आजीने लावली होती मग ती सोलर वरची होती.
मग सोलार
सोलर, सोलर
झालं.
तुम्ही त्याच्यावर मोबाईल चार्ज होतात का?
हे सोलर होत होत.
हम्म हम्म.
हा, ही सोलारची लाईट आहे
हम्म. त्याला आता लय 2-4 वर्ष झाली आता बिघडले नाही. काय काय बिघडलं.
ते ना.
हम्म.
काय काय यांच्या बंद पडल्या.
त्या असं पेटे आहेत आता.
त्या बाहेर बॅटरी कुठे?
ही सोलारचा बॉक्स आहे का?
या या हा, हे
वाटतं ते दुकान नाही आम्हाला
हा, इथून मग ते आत
हे ते चार्जिंग काय हे बघ, इथे मोबाईल चार्जिंग होते.
वाटलं आणि नवीन गुमटीच्या
बरोबर.
इथे हे पण लावला ना.
पलीकडे एक का दोन दुकान आहे, पण ते आम्हाला माहित नाही.
हा हा, हे काय बांधले हो?
हा?
हे तुमच्या पाठीमागे काय बांधले?
हे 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 देवाला दसऱ्याला बांधते ते गोंडे.
हे हे हा, आमच्याकडे ते गौरीमध्ये बांधतात,
अहो, दसऱ्याला बांधते ते जर राहिलं ते असं राहतं.
त्याला काय म्हणतात पण?
दसरा गोंड म्हणते ते गोंड.
गोंड.
दसरा दसरा.
<laughs>
सोबत आणलेल्या चादर या तिन्ही कुटुंबांना दिल्या.
दिवसाचा प्रत्येक क्षण निसर्गाच्या सोबतीत घालवणारी हीच ती खरी निसर्गाची राखणदार माणसं.
राहिलं ते झालं झालं ते आपलं
ते शाळेचे कोण पोरं चांदरमध्ये पोरं असतील ना?
हा.
उच गाड्या.
तुम्हाला रेशनिंग मिळतं का?
मिळतं की.
कुठं जायचं मग?
पानशे पानशे.
पानशेतला रेशनिंग साठी?
हा, मग ते शिवार अरे कोण हे कर.
पानशे.
अच्छा.
चला मग जेवण नाही केलं का काय?
कोणाला?
तुम्हाला.
नाही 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 नाही, आम्ही चाल.
या आपलं.
हा, भेटा भेटा.
आजोबांनी अचानक घेतलेली गळाभेट काही काळ मला निशब्द करून गेली.
ते
बहुतेक खालील भागामध्ये आता मशिनरींचा वापर करतात मळणीला, पण अजूनही दुर्गम भागात बघा पारंपरिक पद्धतीने बैलांचा वापर करून. आणि हे खळं जे जिथे बनवले ते लोकेशन बघितलं ना, तिकडच्या बाजूने दाखवतो. इथे गाडी लावली. हे बघा समोर रायगड किल्ला आणि हे एकदम शार्प कड्यावर ही घरं आहेत तीन. हा, ते समोर एक वाडी दिसते, जरा झूम करून दाखवतो. तिथूनच खाली आलोय आपण आता.
तिथूनच आलाय.
हे इथे सेंटरला दिसतात घरं, ते चांदर आहे आणि त्याच्या समोर जो डोंगर आहे त्या डोंगरातून खाली गाडी घेऊन आलोय आपण.
JCB. हे इकडे आपली तिकडे एक JCB आहे.
कुठे?
तिकडे आहे ना, काम चालू आहे.
दिवस सार्थकी लागल्याचे समाधान होते. या रानमाणसांचा निरोप घेतला आणि इथूनच काही अंतरावर असलेल्या एका सुंदर गावाच्या दिशेने निघालो. भेटूया त्याच गावामधून पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.